सर्वच क्षेत्रातील स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, हे गणितातले प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. संयुक्त गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. एक फलंदाज एकोणीसाव्या डावात अठ्ठ्याण्णव धावा करतो आणि त्यामुळे त्याची सरासरी चारने वाढते, तर एकोणीसाव्या डावात डावानंतर त्याची सरासरी किती? बावीस, पंचवीस, चोवीस आणि सव्वीस हे पर्याय आहेत. या ठिकाणी एकोणीसाव्या डावापूर्वीची सरासरी धावसंख्या एक्स आपण मानली आणि एकोणीसाव्या डावापूर्वीच्या एकूण धावा साहजिकच या ठिकाणी अठरा एक्स होणार आहेत. एकोणीस डावानंतर सरासरी धावसंख्या सरासरी धावसंख्या या ठिकाणी चारने वाढते म्हणून दिलेले आहे, म्हणून एक्स अधिक चार आणि एकोणीस डावानंतर एकूण धावा एकूण धावा काय असणार आहे त्या? अगदी बरोबर आहे, एकोणीस डाव आहेत, एक्स अधिक चारवरती एक्स अधिक चार गुणिले एकोणीस, बरोबर. त्यानुसार उदाहरणानुसार उदाहरणात जी अट दिलेली आहे एकोणीस एकोणीसाव्या डावात अठ्ठ्याण्णव धावा म्हणून अठरा एक्स अधिक अठ्ठ्याण्णव बरोबर एकोणीस. ह्या एकोणीस डावानंतर एकूण धावा एकोणीस कंसात एक्स अधिक चार, अठरा एक्स अधिक अठ्ठ्याण्णव सोडवायचे एकोणीस एक्स आणि एकोणीस चौक शहात्तर. या ठिकाणी मोठ्या संख्येकडे लहान संख्या आणायची, अठ्ठ्याण्णव वजा शहात्तर बरोबर एकोणीस एकोणीस एक्स. अठ्ठ्याण्णव मोठी संख्या आहे, शहात्तर लहान आहे, म्हणून मोठ्या संख्येकडं लहान संख्ये घेऊन घेऊन जायचं. अठरा एक्स वजा होणार पलीकडे जाऊन एकोणीस एक्समधनं अठरा एक्स गेले, एक्स उरले आणि अठ्ठ्याण्णव वजा शहात्तर आठ म्हणून सहा गेले दोन, नऊ म्हणून सात गेले उरले दोन, बावीस. आणि एकोणीसाव्या डावानंतर सरासरी धावसंख्या सरासरी धावसंख्या चारने वाढते, एक्स अधिक चार बावीस अधिक चार बरोबर सव्वीस. ओके, उदाहरण तर हे अचूक सोडवलेलं असल्यामुळं पर्याय नंबर चार सव्वीस आहे. पुढचा प्रश्न आहे, पाच क्रमवार संख्यांची सरासरी अठ्ठेचाळीस आहे, तर पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार किती? आता सरासरी अठ्ठेचाळीस आहे म्हटल्यानंतर मध्ये बरोबर अठ्ठेचाळीस असायला हवं. मग पलीकडं एकोणपन्नास पन्नास, पाठीमागं सत्तेचाळीस सेहेचाळीस. पहा ना, सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एक दोन तीन चार पाच संख्ये. तर म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या, पहिली सेहेचाळीस आणि शेवटची पन्नास यांचा गुणाकार किती विचारलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी हे शून्य तसंच पाच सक तीसला शून्य हातचे आले तीन, पाच चौक वीस आणि तीन तेवीस, दोन हजार तीनशे अचूक मांडणी केल्या. दोन हजार तीनशे पर्याय असणं अपेक्षित आहेच. अचूक पर्याय नंबर दोन. ओके, पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी लिपिक टंकलेखक पूर्वपरीक्षा दोन हजार सतराचा प्रश्न आहे. पाच महिलांचे सरासरी वजन चाळीस किलो आहे. सरिताचे वजन मिळवल्यास सरासरी वजन दोनने कमी होते, दोनने कमी होते, तर सरिताचे वजन किती? पर्याय आहेत अठ्ठावीस किलो, अडतीस किलो, तीस किलो आणि बेचाळीस किलो. या ठिकाणी आपल्याला पाच महिलांचं सरासरी वजन चाळीस दिलेलं आहे, म्हणजे पाच महिलांचे एकूण वजन चाळीस गुणिले पाच बरोबर दोनशे किलो असणार आहे. ओके, आता सरिताचे वजन मिळवलं मिळवले तर सरासरी या ठिकाणी दोनने कमी होते, तर सरासरी दोनने कमी म्हणजे किती होते? अगदी बरोबर आहे, चाळीसमधून दोन गेले अडतीस होते. ओके, मग सरितासह एकूण महिला किती झाल्या? अगदी बरोबर सहा, सहा महिलांचे सरिताला धरून एकूण वजन अडतीस गुणिले सहा, सहा आठ्ठे अठ्ठेचाळीस आठ आठे चार, सायत्रिक अठरा आणि चार बावीस, दोनशे अठ्ठावीस किलो. आता या ठिकाणी पहिला आहे दोनशे आणि आत्ता आहे दोनशे अठ्ठावीस, म्हणजे वाढीव वजन आहे ते कुणाचं? सरिताचं. अगदी बरोबर आहे. दोनशे अठ्ठावीस वजा दोनशे बरोबर अठ्ठावीस किलो. अचूक पर्याय या ठिकाणी असलाच पाहिजे, आपण अचूक सोडवलेला आहे. नंबर एक. ओके. कर सहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार बावीसचा प्रश्न आहे. प्रश्न फार सोपे असतात, थोडीशी चिकित्सा केली, समजावून घेतलं की उत्तर काढायला रिकामे झालं असा. सलमा अर्ध्या तासामध्ये पाचशे चाळीस शब्द टाईप करते, तर सहा मिनिटामध्ये किती शब्द टाईप करते? अर्ध्या तासामध्ये म्हणजे तीस मिनिटामध्ये, तीस मिनिटामध्ये पाचशे चाळीस शब्द टाईप करते. तर तर म्हणजे गुणले, तर सहा मिनिटामध्ये किती शब्द टाईप करते? हे शून्य गेले, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, काय उरलं? चोपन्न गुणले दोन, बेचोक आठ आणि बे पंचे दहा, एकशे आठ शब्द टाईप करते सहा मिनिटामध्ये. एकशे आठ, सो सॉरी एकशे आठ पर्याय इथं आहे. एकशे आठ, एकशे आठ हा नंबर एकचा पर्याय आहे. ओके. पुढचा प्रश्न आहे राज्य पूर्व परीक्षा दोन हजार एकवीस, राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. मीना, जीवा व फारू यांनी काही रक्कम वाटून घेतली. मीनाला पाच छेद आठ रक्कम मिळाली, जीवाला शून्य पॉईंट पाच रक्कम मिळाली आणि फारूला पंच्याहत्तर रुपये मिळाले. तर मूळ रक्कम दर्शवणारा या ठिकाणी पर्याय आपल्याला शोधायचा आहे. समजा या ठिकाणी मूळ रक्कम आपल्याला जी शोधायची आहे, माहीत नाही, ती आपण एक्स रुपये मानायची आहे. या ठिकाणी मीना रक्कम आहे पाच छेद आठ एक्स म्हणजे मूळ रकमेच्या. त्यानंतर जीवा शून्य पॉईंट पंचवीस म्हणजे पंचवीस भागिले शंभर म्हणजे एक छेद चार, एक चतुर्थांश भाग, आणि फारू पंच्याहत्तर. या तिघांची बेरीज पाच छेद आठ एक्स अधिक एक छेद चार, एक छेद चार एक्स इथं मूळ रकमेच्या शून्य पॉईंट पंचवीस म्हणजे मूळ रक्कम एक्स आहे आणि अधिक पंच्याहत्तर बरोबर एक्स, एक्सच्या ह्या तीन वाटणे आहेत. ओके, आपण हे सोडवायचं. एक्स स्वरूप पद्धती तिरका गुणाकार छेद समान आहे, पाच चौक वीस एक्स अधिक आठ एक्के आठ एक्स छेद आठ चौक बत्तीस. ओके, अधिक पंच्याहत्तर बरोबर एक्स. वीस एक्स आणि आठ एक्स अठ्ठावीस एक्स छेद बत्तीस अधिक पंच्याहत्तर बरोबर एक्स. ओके, आता पंच्याहत्तर तिथंच ठेवायचं. एक्स वजा हे अठ्ठावीस एक्स छेद बत्तीस पलीकडे गेले. आता पलीकडे सुद्धा छेद समान नाही, पंच्याहत्तर बरोबर छेद समान नाही. बत्तीस गुणिले एक्स त्रिकच गुणाकार बत्तीस एक्स वजा अठ्ठावीस एक्स छेद बत्तीस एके बत्तीस. हे बत्तीस आहे ना, ते पंच्याहत्तरला गुणिले पंच्याहत्तर गुणिले बत्तीस, बत्तीस एक्समधनं अठ्ठावीस गेले चार एक्स, एक्सची किंमत काढायची आहे. पंच्याहत्तर गुणिले बत्तीस भागिले चार बरोबर एक्स, एक्सला गुणिले चार आहे भागिले गेले, म्हणजे अचूक उत्तर आपल्याला मिळणार आहे. एक्सची किंमत म्हणजे मूळ या ठिकाणी रक्कम दर्शवणारी संख्या एक्स आहे. चार एके चार, चार आठ बत्तीस, चार न बत्तीसला भागलला, आठा पंचे पंच्याहत्तर गुणले आठ, पंच्याहत्तर गुणले आठ, आठा पंचे चाळीसला शून्य हातले चार, आठे साती छप्पन आणि चार साठ. मूळ रक्कम एक्स बरोबर सहाशे. आपण अचूक सोडवलेलं आहे. ओके, त्यामुळं मूळ रक्कम दर्शवणारा पर्याय सहाशे नंबर दोन आहे. ओके, अशा पद्धतीनं ही उदाहरणे याचा सराव करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना तो शेअर करा. अद्याप ही भोसलेसरजाखले इंग्रजीमध्ये यूट्यूबला भोसलेसरजाखले सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या आणि सर्व आपणास आवश्यक असणारे व्हिडिओ आपल्याला एकापाठोपाठ एक मिळतील. सराव करा. अत्यंत सोप्या भाषेमध्ये समजावून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.